प्रसाद गावडे, आपण रान माणूस म्हणून सर्वत्र ओळखले जातात.
आणि जंगलात बरेचसे प्राणी आहेत आणि ते आता जंगलातून आता गावात यायला लागले, त्याचं कारण आणि आता हत्तीसुद्धा इकडे बांद्याच्या म्हणजे इकडे गोव्यातून बांध्यात आलेलं आहे, त्याच्याबद्दल काहीशी माहिती तुम्ही सविस्तरपणे सांगा.
अ, आमचा हा जो अ, गोव्याला लागून असलेला सह्याद्री आहे, अगदी गोव्याच्या म्हादईच्या अ, नदीच्या खोऱ्यापासून ते तिलारी किंवा दोडामार्गचा जो भाग आहे, हा पहिल्यापासून बायोडायव्हर्सिटी रिच असा भाग आहे. या ठिकाणी जगातल्या काही दुर्मिळ गोष्टी मिळतात, त्यातली काही मी तुम्हाला नावं सांगेन. त्यातला एक प्राणी आहे तो म्हणजे ब्लॅक पॅन्थर, जो तळकटच्या जंगलामध्ये आपल्याला हल्लीच त्याचं सायटिंग झालेलं आहे. दुसरं म्हणजे किंग कोबरा नावाचा जो साप आहे, हा संपूर्ण महाराष्ट्रात त्याचं ऑन रेकॉर्ड एकच जागा आहे, ती म्हणजे तिराळी आणि दोडामार्गची झोळंबे म्हणून जे गाव आहे ते. त्याबरोबरच जगातलं एक अत्यंत दुर्मिळ असा एक प्राणी आहे ज्याचं नाव आहे स्लेंडर लॉरिस, तर त्याला आपल्या मराठीत त्याला वनमानवसुद्धा म्हणतात. तर असे काही प्राणी आहेत जे जगात फक्त आपल्याकडे आढळतात आणि हे आपल्यासाठी भूषण आहे. म्हणजे मी तर म्हणेन कोकणी माणसांनी आपल्याकडे काय आहे असं म्हणताना आपली जशी मंदिरं आहेत तशी देवरायांचं सुद्धा नाव घ्यायला पाहिजे. इथे काही मासे आहेत, जसं की आपल्या हिरण्यकेशीच्या झरा ज्या ठिकाणी आहेत तिथे शिस्टुरा हिरण्यकेशी नावाच्या एका माशाच्या प्रजातीचा त्यांना शोध लागला. आणि गंमत अशी आहे की ह्या माशावरती एक सोनेरी केस आहे. आता ह्याचा शोध लागला म्हणून जे सायंटिस्ट सांगतात त्यांना एक गोष्ट सांगावीशी वाटते की हिरण्यकेशी या नावातच त्याचा शोध आहे, कारण हिरण्य म्हणजे सोनं आणि त्या माशावरती जो सोनेरी केस आहे म्हणजे त्याच्या आमच्या पूर्वजांना माहिती होतं की ह्या माशावरती असलेल्या केसावरूनच त्या जागेला नाव हिरण्यकेशी दिलेलं आहे, ज्याला आपण देवमासा म्हणतो. तर अशा पद्धतीची बायोडायव्हर्सिटी रिच असल्यामुळे कोकणातली माणसं ही या ठिकाणी आजपर्यंत छान पद्धतीने जगू शकली होती. आमच्या लहानपणी आम्ही कधीच ब्लॅक पॅन्थरचं नाव ऐकलं नव्हतं किंवा पट्टेरी वाघ आम्हाला दिसला नव्हता किंवा किंग कोबरा दिसला नव्हता किंवा हत्तीसुद्धा दिसला नव्हता. पण ज्या पद्धतीने आता ह्या जंगलांमध्ये माणसांचं आक्रमण वाढत आहे, आणि मी म्हणेन स्थानिक माणसांचं नाही तर बाहेरून येणाऱ्या परप्रांतीयांच्या लॉबीचं आक्रमण वाढत आहे आणि ते भयानक आक्रमण आहे. म्हणजे तुम्ही जर आज जर सोशल मीडिया ओपन कराल तर दिल्लीच्या न्यूजपेपरमध्ये म्हणे, दक्षिण दिल्लीच्या न्यूजपेपरमध्ये दोडामार्गच्या जमिनीची ॲडव्हर्टाईज होती. म्हणजे दक्षिण दिल्लीमध्ये आता आम इथली लोकं यायला लागलेली आहेत. आणि जे काही आज गोवाची जी काही जमिनी संपवल्या, इथली जो काही हरियाणा दिल्लीवाल्यांनी जो काही राडा घातलेला आहे गोव्यामध्ये, आणि गोव्यामध्ये ज्या पद्धतीने जो सगळा परप्रांतीयांची जे काही जमिनी घेतलेल्या आहेत, आता गोव्यात काही जमिनी शिल्लक राहिलेल्या नाही आहेत, गोव्यात काही पाणी शिल्लक राहिलेलं नाही आहे. आता हा सगळा ह्यांचा मोर्चा हा दोडामार्ग आणि सावंतवाडीच्या दिशेने वळलेला आहे. आताच जर आम्ही जागे झालो नाही तर उद्या आमची हालत ही भयंकर असणार आहे. आम्ही आम्हाला कदाचित आज फक्त गोव्यामध्ये जॉबसाठी जायला लागतं म्हणून आम्ही एवढे आम्ही हे नाही होत. आज आम्ही गावामध्ये राहून आमचे चार गवटे खाऊ शकतो एवढी आमच्या लोकांकडे आज ताकद आहे. तर ती ताकद हरवता कामा नये आणि त्याच्यासाठी आपल्याला जंगल वाचवायला लागेल आणि म्हणून आम्ही आंदोलन करतो. हे फक्त प्राणी वाचवण्यासाठी नाही आहे, तर आम्ही प्राण्याबरोबर माणूस हा सुद्धा वाचला पाहिजे. आणि आम्ही वन्यप्रेमी किंवा पर्यावरण प्रेमी वगैरे असे नाही, तर आम्ही मानवप्रेमी आहोत, मानवतावादी आहोत. माणूस जगला पाहिजे तर पर्यावरण वाचेल.
आता बायोडायव्हर्सिटी जे इकडे कुठे दिसते का, म्हणजे तेवढं हे करतात काय? म्हणजे प्रत्येक ठिकाणी ठिकाणी बघितलं तर बायोडायव्हर्सिटीचं काय येत नाही, काहीसे विषय असतात ते घेतले जात नाही, त्याबद्दल.
बायोडायव्हर्सिटी आहे, पण बायोडायव्हर्सिटीचे मुद्दे राजकीय लोक घेत नाही आहेत. याचं कारण त्यांचा त्यांचा एकंदर विकास हा बायोडायव्हर्सिटी संपवण्यासाठीच चाललेला असतो. त्याच्यामुळे विकासाचे जे काही मॉडेल ते राबवत असतात त्याच्यातूनच त्यांना पैसे पाच वर्षात मी कसा पैसे कमवेल आणि मी कसा मोठा होईल ह्याच्यामध्ये जर ते बायोडायव्हर्सिटीचा विचार करत राहिले तर त्यांना कधी ते शक्य होणार नाही. त्यामुळे आम्हाला विचार करायला लागेल आता की आम्ही ज्यांना निवडून देतो त्यांच्यानी निदान एक मुद्दा जरी आमचा घेतला, आता जरी हत्तीचा एक मुद्दा हा जरी मुद्दा तुम्ही घेतलात तरी स्थानिकांना आम्ही म्हणत नाही की तुम्ही उद्यापासून जाऊन आमच्यासारखेच सगळे आमच्यासारखंच करा, पण निदान आतापासून एक मुद्दा घ्यायला चालू करा, म्हणजे भविष्यात तुम्हाला चांगल्या पद्धतीने लोक फॉलो करतील. नाहीतर सगळ्यांचाच आता राजकारणावरचा विश्वास उडालेला आहे आणि लोकांना असं आता वाटतच नाही आहे की काहीतरी होऊ शकेल. तर निदान लोकांना थोडे तरी होप्स द्यायला पाहिजे.
आता डोंगरावर स्लॅब वगैरे घातले जातात. पूर्वी डोंगरावरून जे पाणी आतमध्ये जिरत होतं आणि ते पाणी झऱ्यामार्फत गावामध्ये पोचत होतं आणि ते पाणी औषधी झाडापासून ते मुळापासून ते आलेलं असतं. आता बघायला गेलो आता काही वर्षांनी ते पाणी भेटणार नाही आणि पाणी कमी आहे आणि झाडं पण कमी होणार हे नक्की. मुळापासून ते औषधी झाडं पाणी भेटतं ते आता त्या आता त्या पाण्याचं कसं काय पुढे?
आता हा खूप खूपच गंभीर मुद्दा घेतलेला आहे. ह्याला जोडून तुम्ही आता म्हणू शकता की जंगलं वाचली तर पाणी वाचेल आणि पाणी वाचलं तर शेती होईल. आता हा सगळं इंटरकनेक्टेड आहेत विषय, सगळे एकात एकात गुंफलेले आहेत हे सगळे विषय. फक्त माणूस वाचेल असं कधी होणार नाही पृथ्वीवरती. शहरातली माणसं थोडे दिवस जगतील. आज दिल्लीची अशी परिस्थिती आहे की तिथला एक्यू I आठशेच्या वर गेलेला आहे. दिल्लीतले लोक आंदोलन करतात आहे शुद्ध हवेसाठी. विचार करा, उद्या ही पाळी आमच्यावरती येता का म्हणे. आम्हाला आज त्याची किंमत नाही की आम्ही जो आज ऑक्सिजनच्या तळकटच्या जंगलात घेतल्यानंतर जो आम्ही आज जो ऑक्सिजन घेतो, जो पाच हजार रुपयाचो एका तासाचा ऑक्सिजन आहे, आणि जो काय आम्ही पाणी पितो ह्या असं याच्या झऱ्याचा, ह्या हा ह्या पाणी म्हणजे मला वाटतं ह्या विराट कोहलीक पण शक्य नाही असा पाणी पिणं, म्हणजे अशा पद्धतीचा ह्या पाणी आहे. त्याच्यामुळे आज आमच्याकडे जे आहे त्याची आम्ही किंमत जर पैशात करायला गेलो तर आम्ही जगातले सगळे श्रीमंत माणसं आहोत. त्याच्यामुळे हा फक्त लोकांना गरिबी का दाखवली जाते, कारण तुम्ही सिस्टीमवर डिपेंड राहायला पाहिजे, तुम्ही गोष्टी विकत घ्यायला पाहिजे. म्हणजे तुम्ही घरात आणून केंट प्युरिफायर लावलात तर त्या पाणी शुद्ध, पण झऱ्याचा पाणी शुद्ध नाही. हे अशा पद्धतीने लोकांना भरकटवण्याचे धंदे असतात. पण याच्यामध्ये आता लोकांना थोडीफार अक्कल येते, तर त्याच्यामुळे आज जर शक्तीपीठ हायवे जर ह्या कोकणातून गेला तर भरपूर मोठं नुकसान होणार आहे. आज सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हा आहे, ह्याला जोडून आज जर ह्या कॉरिडॉरमधून हत्ती फिरतोय तर तो हत्ती फिरणं म्हणजे आपल्या दृष्टीने खूप गरजेचं आहे. तो जर या जंगलात नसेल तर हे जंगल संपवणं या राजकीय लोकांना आणि ह्या दलालांना सोपं होणार आहे.
धन्यवाद प्रसाद.